संपन्नता पाहायला मिळेल. बंगालकडे पाहाल तर प्रतिभा पाहायला मिळेल. बंगालचे लोक फार विद्वान आहेत, विद्वान आहेत. तुम्ही कोणत्याही स्टेट बँकेत जा, प्रत्येक स्टेट बँकेचा मॅनेजर तुम्हाला बंगाली पाहायला मिळेल. का? विद्वान आहेत. काय सध्या भारतामध्ये केंद्र शासनाची लोकसेवा आयोगाची UPSC नावाची परीक्षा होते. त्या परीक्षेच्या द्वारा अधिकारी प्रशासकीय पदं भरली जातात. IRS, IAS, IPS अशी मोठमोठी. आणि त्या पदामध्ये, त्या परीक्षेमध्ये सर्वात जास्त निकाल हा बंगालचा लागतो म्हणे. बंगालमध्ये प्रतिभा पाहायला मिळेल. राजस्थानकडे या, तुम्हाला रंगीबेरंगी पाहायला मिळेल. आपण हायवे जवळ आहे, आपल्याकडे जर हायवे राजस्थानची एखादी गाडी गेली तर पाठीमागे लिहिलेलं असतं रंगीला राजस्थान. त्यांच्याकडे रंगीबेरंगीपणा पाहायला मिळेल. प्रत्येक राज्याचं स्वतंत्र वैशिष्ट्य आहे. भागवतामध्ये भगवान कृष्णाने काही चरित्र केलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. भगवान कृष्ण युपीचा नागरिक आहे, भगवान कृष्ण राजस्थानचा देव आहे, भगवान कृष्ण कर्नाटकचा पाहुणा आहे, भगवान कृष्ण हरियाणाचा वक्ता आहे, भगवान कृष्ण गुजरातचा राजा आहे आणि भगवान कृष्ण महाराष्ट्राचा जावई आहे. महाराष्ट्राचा जावई, युपीचा नागरिक आहे. मथुरा वृंदावन कोणत्या राज्यात आहे हो? युपी मध्येच की नाही? युपीचा नागरिक आहे. राजस्थानचा देव आहे. मेरे तो गिरधर गोपाल दुसरं नको आहे. संत मीराबाई कोणत्या राज्यात आहे? बोला ना, राजस्थानमध्ये की नाही? कर्नाटकचा पाहुणा आहे. काही काळ भगवान कर्नाटकला गेला आणि पुन्हा वापस माघारी आला. म्हणजे कर्नाटकला गेल्याचं फक्त नाटक केलं म्हणून त्याला नाव पडलं कर कर नाटक. नाटक केलं ना म्हणून नाव पडलं कर्नाटक. भगवान हरियाणाचा वक्ता आहे. ऐकत राहा. जगातलं अध्यात्म आपल्या विचारांना पुष्टी मिळावी म्हणून ज्या ग्रंथाकडे आशाळभूत नजरेनं पाहतो तो ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. अत्यंत उंचीचा ग्रंथ. आपण फार नशिबान आहोत, आपण हिंदू म्हणून जन्माला आलो. कारण या जगामध्ये हिंदू धर्माचा धर्मग्रंथ हा भगवद्गीता आहे. आपण नेहमी म्हणतो का नाही, गीता से क्या नाता है, गीता हमारी, गीता हमारी, गीता हमारी, गीता हमारी. आपण फक्त म्हणतो पण वाचत कधीच नाही, ही मोठी अडचण आहे. आपण फार भामटे लबाड आहेत ना. आपण फक्त धर्माचा दंभ करतो पण धर्माचे सिद्धांत कधी जाणून घेत नाही, ही मोठी अडचण आहे. आपण फक्त स्वतःला म्हणतो आम्ही हिंदू आहे, गर्व से कहो हम हिंदू आहे, आम्हाला हिंदू धर्म कळतो. कधी? 19 फेब्रुवारी पर्यंत बस. प्रत्येकाच्या गाडीला भगवा ध्वज काय, प्रत्येकाच्या अंगावर छत्रपतींचा शर्ट काय, आणि मग काय सगळं सगळं गाव कसं न्याहून निघतं, केलं पाहिजे. पण त्यानंतर काय? त्यानंतर मात्र सगळं आम्ही विसरतो. आम्ही शिजणारी धार्मिक आहोत असं कधी कधी म्हणावं लागेल. पण आपला धर्म इतका श्रेष्ठ आहे महाराज, आपल्या प्रत्येकाच्या कणाकणामध्ये धार्मिकतेचं अस्तित्व असावं आणि हे जगाला सांगण्याकरता गीता उभी आहे.
मी मालेगाव शहरात राहतो, सिटीमध्ये. आमच्या मालेगावला काय म्हणतात हे तुम्हाला वेगळं सांगण्याचं कारण नाही. माझा एक मित्र आहे याकूब नावाचा, मुसलमान आहे. एक दिवशी तो मला म्हटला, म्हणे महाराज तुमच्यात फार बरं आहे हो. म्हटलं कसं? म्हणे आमच्यात मोठी अडचण आहे. म्हटलं कशी आहे? पण आमच्यात जर लग्न करायचं ठरलं ना मुलाचं, तर मुलीच्या बापानं मुलाचं काहीच पाहायचं नाही. म्हणजे घर पाहायचं नाही, जमीन पाहायची नाही, नोकरी पाहायची नाही, त्याला फ्लॅट 2 BHK 3 BHK Pune मुंबईला कुठे पाहायचं नाही, त्याची पगार स्लिप पाहायची नाही, व्यवसाय पाहायचा नाही, फक्त एकच पाहायचं काय, त्या मुलाने कुराण पठण केल्याची नोंद मदरशामध्ये आहे का? तशी नोंद नसेल तर त्याला कोणी मुलगी देत नाही. मी त्याला म्हटलं तुमचं बरं आहे भाऊ, आमचे तर मेले त्यांना माहीतच पडलं नाही धर्मग्रंथ कोणता होता आपलावाला. एवढी वाईट अवस्था. याकरता धर्मग्रंथांकडे आपण आलं पाहिजे. माझी तळमळ लक्षात घ्या, मला काय सांगायचंय. धर्मग्रंथांकडे आपण आलं पाहिजे. जगातला सर्वात मोठा ग्रंथ गीता आहे आणि ती गीता भगवंताने कुरुक्षेत्रामध्ये सांगितली. कुरुक्षेत्र कोणत्या राज्यात आहे माहिती आहे? हरियाणामध्ये. कोणत्या राज्यात आहे? एका मला परवा विचारलं, म्हणे महाराज देवाला गीता हरियाणामध्येच का सांगितली? त्याला म्हटलं सरळ आहे, त्या हरियाणाच्या मातीनं देवाला बोलावलं होतं ना, हरी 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 हरियाणा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक राज्याची उपज आहे. गुजरातचा भगवान कृष्ण राजा आहे, द्वारकेचे राणा पांडवागरी. काय त्या गुजरातचं भाग्य, तेव्हा बी राजा गुजरातचा आणि आता बी राजा. हे भाग्यच आहे महाराज. अभ्यास करतो, PhD करतात. हे वैभव महाराष्ट्राचा आहे. या महाराष्ट्रात एकही गाव सापडणार नाही ज्या गावामध्ये मृदंगाचा थाप पडत नाही, टाळाचा गजर होत नाही आणि अभंगाचे स्वर घुमत नाही. असं एक गाव नाही ज्या गावामध्ये माळकरी नाही. वारकरी परंपरेचे संस्कार आमच्या मनामध्ये भिनलेले आहेत. आपण फार नशिबान आहोत, आपण भारतामध्ये जन्माला आलो, महाराष्ट्रात जन्माला आलो, कारण या महाराष्ट्रामध्ये छत्रपती आहेत. 350-400 वर्ष झाली महाराजांना जाऊन, पण आजही त्यांच्या नावात इतकी ऊर्जा आहे महाराज. छत्रपती म्हटलं की आमचं रक्त पेटून उठतं. त्यांच्या नावामध्ये हे दिव्यत्व आहे. त्यांनी माणसं गोळा केली, दऱ्यातली, खोऱ्यातली, मावळ प्रांतातली अडाणी अशिक्षित माणसं जी देशाकरता आणि स्वराज्याकरता मरायला तयार होती, अशी माणसं जमा केली आणि त्यांना एका माळेमध्ये, सूत्रामध्ये बांधलं आणि हे स्वराज्य निर्माण झालं. महाराज, आमचा इतिहास आम्हाला विसरता येणार नाही. स्वामीजी म्हणतात, जी लोक आपला इतिहास विसरतात ती लोक कधीही इतिहास निर्माण करू शकत नाही. याकरता आपला इतिहासाचं आपण वेळोवेळी स्मरण केलं पाहिजे. माणसं जोडली, ऐका ना, माणूस जोडला की जग जोडलं जातं, जग जोडलं जातं. माझे गुरुजी दृष्टांत सांगायचं, वडील घरामध्ये काहीतरी काम करत होते, ऑफिसचं काहीतरी फायली इकडे तिकडे करत होते आणि 8-9 वर्षाचा मुलगा पुन्हा पुन्हा त्यांना व्यत्यय आणत होता. बाबा हे करून द्या ना, ते करून द्या ना, ते करून द्या ना, पुन्हा पुन्हा काहीतरी घेऊन यायचा. कामामध्ये अडचण व्हायची. बापाला प्रश्न पडला, अरे काय करावं, याला काहीतरी कामात गुंतवलं पाहिजे. म्हणून बापाने काय केलं की शेजारी एक जगाचा नकाशा पडला होता, तो जगाचा नकाशा 4-5 वेळेला फाडला आणि त्या मुलाच्या हातात दिलं, सांगितलं हा नकाशा घे आणि आता हा जोडून आण. 10-5 मिनिटं झाली, तो मुलगा तो कागद उचलतो, पलीकडच्या खोलीत जातो आणि पुन्हा 5-10 मिनिटांनी माघारी येतो आणि तो बाबा माझं काम झालं, मी नकाशा जोडून टाकला. अरे कसं शक्य आहे? जगात कोणता देश कुठे, कोणती नदी कुठे, कोणता रस्ता कुठे, कोणता समुद्र कुठे, तुला कसं कळेल? हे किती कठीण काम आहे. कसा जोडला? बापाने नकाशा पाहिला, सगळं व्यवस्थित जुळलं होतं. बापाला प्रश्न पडला, हे घडलंच कसं? आणि विचारलं कसं केलं तू सगळं? आणि मग त्या मुलाने उत्तर दिलं, काय नाही बाबा, मी नकाशा जोडलाच नाही म्हणे. नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं, मी फक्त माणूस जोडला, जग आपोआप जोडलं गेलं, आपोआप जोडलं गेलं. आम्हाला माणूस जोडता आला पाहिजे. हे कौशल्य छत्रपतींमध्ये होतं महाराज. ज्यांचं नाव घेतलं तरी आज आम्ही पेटून उठतो, ही ऊर्जा छत्रपतींमध्ये आजही तशीच उपलब्ध आहे. इथला तरुण छत्रपतींच्या विचारानं प्रेरित होऊन आपल्या धर्माकरता मरण्याला तयार झालाय, हा इतिहास आहे. ज्यावेळेला भारत हा इंग्रजांच्या ताब्यात होता त्या काळामध्ये या भारताला स्वतंत्र मिळावं म्हणून छत्रपतींचा आदर्श समोर ठेवून सावरकर निर्माण झाले. या काळामध्ये भगतसिंग निर्माण झाले, राजगुरू निर्माण झाले आणि या देशाला स्वातंत्र्य मिळालं महाराज. 450 वर्ष झाली, आजही त्यांचं चरित्र आमच्या जीवनाला ऊर्जा देतं. मागे मागे मुंबईला दंगल झाली हिंदू मुसलमानाची. का झाली, कशी झाली, करण्या परंपरा भाग वेगळा, पण त्या हिंदू मुसलमानाच्या दंगलीमध्ये एका मुसलमान मोहल्ल्यामध्ये काही गुंड घुसले आणि एका घरावरती दणादण धडपा मारू लागले. त्या घरामध्ये तरुण युवती होती जी मुसलमान होती, घाबरली. तिच्या लक्षात आलं काहीतरी गुंड मागे लागले, काय करावं? मागचा दरवाजा उघडला आणि पळाली, जीव मुठीत घेऊन पळते. 12, 12:30, 1चा सुमार आहे. अंधाऱ्या रस्त्यावरून ती मुलगी स्वतःची इज्जत अब्रू वाचवत निघाली. पाठीमागे गुंड आहेत. पळता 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 एका हिंदू एरियामध्ये शिरली, एका गल्लीमध्ये शिरली, एका घराच्या जवळ आली, दाराला आवाज धडपा दिला आणि दरवाजाला ठोकला. दरवाजा उघडला गेला आणि दारात उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. त्या मुलानं पाहिलं बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, ही मुलगी मुसलमान आहे, मी हिंदू आहे, हिनं एका दारात माझ्या दारात आसरा मागितला कसा? विचारलं काय हवंय? काही नाही, मग काही गुंड माझ्या पाठलागावर आहेत आणि म्हणून मला एका रात्रीपुरता आसरा मिळेल. त्याला कळे ना काय करावं. त्यांना आतमध्ये घेतलं, ठीक आहे ये स्वतः आतमध्ये ये. आणि स्वतः बाहेर दरवाजा बंद करून रक्षण करत रात्रभर जागा राहिला. ती मुलगी गाढ झोपी गेली आणि रात्रभर हा विचार करतोय, बाहेर दंगल चालली आहे हिंदू मुसलमानाची.
आणि ते गुंड जे तिच्या पाठलागावर होते, विचार केला असता, मी पण तरुण होतो, एकटा होतो, विचार केला असता तर आत्ता हिची आबरू लुटू शकलो असतो, पण कोणत्या भरोशावर ही माझ्या घरात निश्चिंत झोपलेली आहे. रात्रभर विचार केला, उत्तर मिळत नव्हतं. सकाळ झाली, ती मुलगी जायला निघाली. जाता जाता तिनं त्याचे आभार मानले. ती म्हणते, दादा धन्यवाद, तुम्ही मला रात्रभर आसरा दिला, खूप धन्यवाद. त्याला सांगितलं, थांब, माझे धन्यवाद वगैरे मानू नको, पण मला रात्रभर एक प्रश्न पडला, त्याचं उत्तर दे. म्हणे काय? बाहेर दंगल चालली आहे हिंदू मुसलमानाची, तू मुसलमान मी हिंदू, मग एका हिंदूच्या दारामध्ये तू आसरा मागितला कसा? तिनं फार गोड उत्तर दिलं. ती म्हटले, दादा रात्री 1:30 सुमार होता, काही गुंड माझ्या पाठलागावर होते, जीव मुठीत घेऊन मी धावत होते आणि धावत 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 या तुमच्या कॉलनीमध्ये शिरले, तुझ्या घराजवळ आले, तुझ्या घरामध्ये मला उजेड दिसला, तुझ्या घरातला दरवाजा थपथपवण्याच्या अगोदर मी तुझ्या घरातल्या खिडकीतनं डोकावून पाहिलं आणि मला तुझ्या घराच्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दरवाजा उघडला. कारण मला माहितीये, ज्या घरात छत्रपतींचा फोटो आहे त्या घरामध्ये कुणाच्याही आबरूला धोका नाही. छत्रपतींचं जीवन आमच्या जीवनाला ऊर्जा देणार आहे. मला मुद्दा एवढाच मांडायचा आहे, आपण महाराष्ट्रामध्ये जन्माला का? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त संत जन्माला येतात. काय करतात संत? आम्हाला शांत करतात. खरं सांगू, महाराष्ट्रातल्या संतांचं हे वैशिष्ट्य आहे. काही काळ माझा पुण्याला अभ्यासाकरता गेला, लायब्ररीमध्ये अभ्यास करता करता एक पुस्तक माझ्या वाचनातून गेलं, डिस्कवर ऑफ इंडिया, पंडित नेहरूंचं ते पुस्तक आहे. पंडितजीच्या पुस्तकात म्हणतात, जी लोक महाराष्ट्रात जन्माला आली ती लोक अत्यंत भाग्यवान आहेत म्हणे. मी ते वाक्य वाचलं, मला फार बरं वाटलं, छान वाटलं, पण त्याच्या पुढचं वाक्य थोडं खेद निर्माण करणारं होतं. नेहरूजी म्हणतात, जी लोक महाराष्ट्रात जन्माला आली ती लोक मोठी भाग्यवान आहेत, पण दुर्दैव महाराष्ट्रातल्या लोकांचं, ते संत हयात असताना त्यांना ते कधी कळाले नाहीत. कळाले का सांगा ना? ज्या ज्ञानोबरायांच्या एका नावाने आमचा जन्म सफल होतो त्या काळातल्या लोकांनी त्यांना स्वीकारलं महाराज नाही. ज्या तुकोबारायांचा गाथा घेऊन माझ्यासारखे हजारो कीर्तनकार रात्रंदिवस प्रवास करत महाराष्ट्रामध्ये जनप्रबोधन करतात, त्या काळातही तुकोबारायांचा गाथा बुडवणारे होतेच ना, होतेच ना. महाराष्ट्राला संत गेल्यानंतर त्याची किंमत कळत असते. पण कशी का असेना, या जगामध्ये क्रांती झाली पाहिजे, हे जग सन्मार्गावर आलं पाहिजे, या जगाला नैतिकतेचा बोध मिळाला पाहिजे, माणसा माणसातली मानवता जागी होऊन त्याच्यामध्ये धर्मवृत्ती जागी व्हावी आणि अध्यात्म सिद्धांताचं बीजारोपण व्हावं, ही तळमळ केवळ साधूच्या अंतःकरणामध्ये असते. महाराज, आपण महाराष्ट्रात फार मोठं भाग्य आहे.
संत आपल्याला सुखी करतात का? संत सुखी करतात म्हणजे नेमकं काय करतात महाराज? संत आमची मनस्थिती शुद्ध करतात. आज माणसं परिस्थितीमुळे दुखी नाही, आज माणसं मनस्थितीमुळे जास्त दुखी आहेत महाराज. आमची मनस्थिती अलीकडे चांगली राहिली नाही, मन विकृत झालं आणि त्यामुळे आम्ही दुखी आहोत. आम्हाला प्राप्त परिस्थितीचा आनंद घेता येत नाही. काय आहे हे आम्ही पाहत नाही, काय नाही याचा विचार करतो, म्हणून दुखी आहे. आपण आपल्यापेक्षा खालचा वर्ग पाहत नाही, आपल्यापेक्षा वरचा वर्ग पाहतो, म्हणून दुखी आहोत. आपल्यापेक्षा खालच्यांकडे पाहावं. आणि जे जीवन आपण जगतोय ना, हे जगणं अजूनही काही लोकांचं स्वप्न आहे आणि आपण ते सध्या अनुभवतोय. हे एवढं भाग्य आपल्याला प्राप्त करून दिलं. वर्तमान काळात जगावं, ना भविष्य ना भूतकाळ, आणि वर्तमान काळात जगण्याचं सूत्र संत आम्हाला सांगतात. म्हणून आज जगाला संत विचाराची फार मोठी गरज आहे. तुम्हाला सांगू, सध्या लोकांकडे विचार राहिले नाही महाराज. पाप करण्याला आता लोक घाबरत नाही. पाप करणं माणसाचा स्वभाव झाला. ऐका ना, सध्या काळ एवढा विचित्र आहे. सध्या पाप करण्याकरता माणसांची स्पर्धा सुरू आहे, स्पर्धा. आणि सांगू तुम्हाला, ज्याचं पाप मोठं त्याला सन्मान मोठा, हे कलियुगाचं वैशिष्ट्य आहे. जेवढं मोठं पाप तेवढा त्याचा डामडोल मोठा, तेवढा गजर मोठा, तेवढा त्याला त्या ठिकाणी महाराज प्रतिष्ठा मोठी. काळ मोठा विचित्र आहे. लोकांकडचे विचार संपले. 3 महिन्यापूर्वी तुम्ही गोष्ट टीव्हीला बातमी पाहिली असेल, एका 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला त्या बदलापूरमध्ये. अशा घटना रोजच घडत राहतात. आमच्या डोळ्यामध्ये काम आहे, आमच्या मनामध्ये स्वार्थ आहे आणि स्वतःच्या फायद्याकरता आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो. इतकी विचारवृत्ती आमची घसरली, आमच्याकडचे विचार संपले. आता 1.5 महिना झाला त्या डोंबिवलीमध्ये घडलेली घटना आहे महाराज, डोंबिवलीमध्ये. आता त्या मुंबई भागात लोक फ्लॅट सिस्टमने राहतात, एका बिल्डिंगमध्ये 200-200 कुटुंब राहतात, पण 2-2 महिने त्यांच्या भेटीगाठी होत नाही. आपला दरवाजा बंद केला, विषय संपला. शेजारी कोण राहतं, काय घेतं माहितीच नाही, संबंधच नाही. दुपारची वेळ होती, मुलं शाळेत निघून गेले, घरामध्ये नवरा बायको होत आणि नवरा बायकोचं घरामध्ये भांडण झालं. काही विशेष कारण नाही, टीव्हीचं चॅनल बदलण्यावरून भांडण झालं. कशावरून? त्या रिमोटवरून भांडण झालं. आणि रागाच्या भरात वाद विकोपाला गेला. रागाच्या भरात त्या माणसाने त्या बाईची घरामध्ये हत्या केली. कशावरून? रिमोटवरून हत्या केली. मारल्यानंतर मागे पुरावा सापडू नये म्हणून त्या माणसाने त्या बाईच्या शरीराचे छोटे छोटे तुकडे तयार केले. ऐका ना, तुमच्या अंगावर काटा उभा राहील. आता ते तुकडे तिचेच आहेत बुवा हे कळू नये म्हणून ते तुकडे कुकरमध्ये शिजवले आणि जे तुकडे शिजले नाही ते मिक्सरमध्ये दळले आणि फेकून दिले. इतकी भयंकर क्रूरता सध्या माणसाच्या मनात आहे.
मी कधी कधी विचार करतो ना भाऊ, अरे राक्षस सुद्धा एवढे क्रूर वागत नसतील, सध्या एवढा क्रूर माणूस झालाय, काय कारण आहे? आमच्याकडचे विचार संपले महाराज. कुठेतरी गावागावामध्ये असे सप्ते टिकून आहेत, कुठेतरी गावागावामध्ये katha कीर्तन सुरू आहेत, लोक एकत्र येतात, चांगलं ऐकतात. लक्षात ठेवा, चांगलं अन्न घातलं पोटामध्ये आमचं शरीर उत्तम राहतं आणि चांगले विचार आमच्या बुद्धीमध्ये गेले की आमचं जीवन व्यवस्थित राहतं. याकरता आम्हाला विचाराची गरज आहे आणि विचार देणारी ही पर्वणी म्हणजे आपला हा सप्ताह आहे. 21 वर्ष झाले. मी पांडुरंगाला प्रार्थना करतो या सप्ताहाची शताब्दी हो आणि त्याच्या पुढे या ठिकाणी अशी ऊर्जा मिळत राहू. मला अशा विचाराची फार मोठी गरज आज समाजाला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.